मुंबईतून शिवसेना पक्षप्रमुख श्री Uddhav Thackeray कडाडले. असा नडलो की मोदींना घाम फोडला. शाखा प्रमुख बैठकीत उद्धव ठाकरेंचा भाजपला थेट इशारा. मुंबईतून उद्धव ठाकरेंनी फुंकले दोन हजार चोवीस विधानसभेचे रणशिंग, मोदींना थेट चॅलेंज. मित्रांनो, जाणूया मुंबईतून येथे सर्वात मोठी बातमी. Uddhav Thackeray यांचा आज रुद्रावतार मुंबईतील सभागृहात पाहायला मिळाला. या ठिकाणी तुडुंब प्रचंड विक्रमी गर्दीने हे सभागृह भरले होते. यानंतर उद्धव ठाकरेंनी मोदींसह देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केले. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बळ मिळालं आहे. आता विधानसभेची तयारी चालू असतानाच आता Uddhav Thackeray यांनी शाखा प्रमुखांच्या बैठकीत याचा उल्लेख करताना असा नडलो की पंतप्रधान नरेंद्र मोदींना घाम फोडला असं विधान केलंय. यामुळे लढाईला तोंड फुटत आहे. हर हर महादेव ही महत्त्वाची घोषणा आहे. लोकसभेत आणखी विजयाची अपेक्षा होती, अमोलही जिंकलाच आहे. म्हणजे आता Uddhav Thackeray सध्या भाजपला थेट नडत आहेत. आयुष्यातील सर्वात मोठे आव्हान, यानंतर आव्हान देणारा कोणी उरला नाही. शिवसेनेची तळपती तलवार आहे. त्यांचे मनसुबे राज्याला भिकारी बनवणारे आहेत, अशी टीकाही उद्धव ठाकरेंनी थेट फडणवीस यांच्यावरती केली आहे. त्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचाही थेट समाचार घेतला. अनिल देशमुखांनी सांगितले की मला व आदित्य ठाकरेंना आत टाकायचे डाव फडणवीस यांचे होते. तू तर राहीन नाहीतर मी तर राहीन असा इशारा त्यांनी थेट दिलाय. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.